लहानपणी माझं पोरग लय रडत होतं, लय दवाखानं केलं आम्ही, पण ते काय रडायचं थांबतच नव्हतं. नक्की त्याचं काय दुखत होतं हे आम्हाला देखील कळत नव्हतं. मग आम्ही काय केलं, ब्राह्मण काकाला त्याची कुंडली दाखवली. मग ते काका काय म्हणलं यांना की तुमच्या पोटी तुमचा पूर्वज आलेला आहे. पण आता झालं असं, मी एका महाराजांचा व्हिडिओ बघितला, तर ते महाराज व्हिडिओद्वारे असं सांगतात, तुम्ही जर वेगळ्या कास्टच्या मुलीबरोबर लग्न केलेलं असलं ना तर तुमचं पूर्वज तुम्हाला लय छळत्याल आणि लय त्रास देत्याल. आहे का आता? मग आता मला असं वाटतं या की जो ह्यांचा पूर्वज जो माझ्या पोटी जन्म घेतलेला आहे त्यांनी, तो आता मोठा होऊन आम्हाला दोघांना जोडतो काय माहिती.